नमस्कार मंडळी, आता संध्याकाळची अ, वेळ आहे आणि आम्ही वॉकिंगसाठी निघालो आहोत. अ, तर गावी अ, कशी माणसं असतात किंवा कशा प्रकारे शहरांमध्ये जे लोकं राहतात की सारखे सारखे ते येऊ शकत नाही गावी, त्यांना कसं फसवलं जातं अ, याचं एक अ, उदाहरण मी तुम्हाला दाखवते. म्हणजे आमच्यासोबत तसं घडलेलं आहे. तर बघा, अ, आमचं जे रान आहे ते हे आहे इथे आणि त्या साईडला पण आहे. तर आम्ही इथे बोर घेतला आहे, दिसतं तिकडे बोर आहे आणि ही आमची पाईपलाईन आहे, ठिबक केलेलं आहे झाडांना. तर ही हा पाईप आहे असा. तर आमचे अ, हा बांध आणि आमची भावकी जी आहे ती ह्या साईडला आहे, हे रान त्यांचं आहे. तर त्यांनी काय केलं आहे, हा जो पाईप आहे ना ह्याच्यातून पाणी असं घेऊन इथे बघा हे केलं आहे. इथे बघा हा टी काढलेला आहे आणि ते आमच्या बोरचं पाणी आम्ही नसताना वापरतात. इथे कसं होतं, आपण अ, एक दोन महिने इथे असतो उन्हाळ्यात किंवा मग दिवाळीत वगैरे आलं तर इतर वेळेस आपण इथे नसतो, त्यामुळे इथे कोणी बघायला नसतं. तर मग अ, ते पाणी आपलं वापरतात, आपण आलं की हे बंद करून ठेवतात. पण आपल्याला दिसतंय ना की आपलं अ, पाणी ते वापरत आहे. आणि तिकडे आणि तिकडे त्यांची विहीर आहे, अ, तुम्हाला मी मागे दाखवली होती. तर अ, त्या विहिरीत पण इथून पाणी अ, सोडलेलं आहे, पाईपलाईन केलेली आहे अंडरग्राऊंड अशी, आणि अ, हे पाणी विहिरीत पण सोडलं जातं. प्लस हा रस्ता आहे बघा, आता इथे मेरं करते मग तुम्हाला व्यवस्थित दिसेल. बघा आता हे आहे आपला, तिकडे बोर आहे आपला, तिथून ही पाईपलाईन आपली आलेली आहे. हा बांध आहे, तर इथे यांनी टी काढलेला आहे, याच्या खालून असं कनेक्शन घेतलेलं आहे. आणि समोर तिथे त्यांची विहीर आहे ना, हे ढीग दिसतो ना तिथे विहीर आहे, तर इथून पण असं पाणी तिकडे केलेलं आहे. आणि प्लस इथून हा रस्ता आहे, तर याच्या पण खालून पाईपलाईन घेऊन हा दिसतोय पाईप, हा इथून कनेक्ट केलेला आहे तिकडे. ते पण अ, त्यांचंच रान आहे आणि हे आमचं रान आहे बाजूचं. मध्ये हा बांध दिसतोय, इकडे त्यांचं आहे आणि इकडे आमचं आहे. आणि हा जो कॅनेल आहे ना, हा तो रानातूनच गेला आहे मधूनच, त्यामुळे अर्ध रान इकडे अर्ध इकडे असं झालं आहे. तर हे त्यांचं आहे, तिथे पाईपलाईन त्यांनी घेतली बघा, तिथपर्यंत आमचं पाणी वापरतात. इथून असा बांध आहे हा, इकडे आमचं इकडे त्यांचं. पद्धतीने गैरफायदा घेतला जातो. आपण जेव्हा आपल्या गावी नसतो किंवा आपल्या अ, म्हणजे जिथे घर आहे तिथे नसतो, तेव्हा त्यावेळेस अशा पद्धतीने आपल्या वस्तू वापरल्या जातात, आपल्या विहिरीचं पाणी, बोरचं पाणी वापरलं जातं आणि आपण त्याला काहीच करू शकत नाही. आता आम्ही आलो, त्यांना म्हटलं आमच्या इथून तुम्ही असं पाईपलाईन वगैरे घेतली आहे, असं का करता? तर ते म्हणे नाही ठीक आहे, नाही करणार म्हणून बंद करून गेले. पण आपण गेल्यानंतर पुन्हा तेच होणार आहे आणि आपण ते पाहायला नसणार आहे. असं सगळं गावी असतं. आणि यांना यांच्या डोक्याला डोकं लावायचं म्हणजे स्वतःच्याच पायावर धोंडा मारून घेण्यासारखं आहे. तर त्यापेक्षा मग ठीक आहे, काय करू शकतो आपण, आपण तर इथे येऊन अ, बारा महिने राहू शकत नाही. ठीक आहे, तर तुम्हाला पण असा अनुभव आला असेल तर नक्की सांगा.